जय शिवराय मित्रांनो, तर आज माझे पप्पा घरी सोयाबीन बिर्याणी बनवणार आहेत. आपण घेतले टोमॅटो, कांदा, मिरची, लसण अद्रकची पेस्ट, हळद आणि सोयाबीन उकडून घेतली. तर मग आता पप्पांनी तेल गरम करून घेतलंय. मग त्यात सगळ्यात आधी त्यांनी कांदा टाकला. तेल छान गरम झालेलं होतं, मग त्यांनी कांदा थोडा वेळ हलवून घेतला. नंतर त्यांनी त्यामध्ये चार पाच मिरच्या टाकल्या, दोन चमचे हळद टाकली आणि नंतर ते सगळं एकत्र करून घेतलं. नंतर त्यामध्ये लसण अद्रकची पेस्ट टाकली. नंतर त्यामध्ये दोन चमचे तिखट टाकलं. दुकानातून मी अंबारी मसाल्याची पुडी आणली होती, ती पप्पाने पूर्णच्या पूर्ण टाकून दिली, कारण त्याची टेस्ट छान असते म्हणून. नंतर राज मसाला, नंतर ते सगळं एकत्र मिक्स करून घेतलं पप्पांनी. अरे टोमॅटो तर टाकायचाच राहिला. नंतर त्यांनी टोमॅटो टाकला आणि परत सगळं ते एकदा हलवून घेतलं. दिसायला खूप छान दिसतंय. नंतर पप्पांनी त्यामध्ये आम्ही जी सोयाबीन उकडून घेतली होती ना ती टाकली आणि ते परत एकदा एकत्र करून घेतलं. आता छान सगळं मिक्स झालंय. मग नंतर त्यामध्ये थोडं पाणी टाकलं, थोडी कोथिंबीर म्हणजे सांबार टाकलाय. फायनली सगळं काही टाकून झालंय. जे जे आठवलं, जसं आठवलं आम्ही ते टाकलं. मम्मीने आधीच भात करून ठेवला होता. मग आपण पूर्ण एक लेयर त्या भाताची त्यावर टाकली, त्याच्यावर थोडी कोथिंबीर टाकली आणि नंतर कुकरची एक शिट्टी घेतली आणि आता ते रेडी झालंय. आता पप्पांनी बनवलेली डिश रेडी झाली आहे. मी ते एका प्लेटमध्ये काढून घेतली आहे. तुम्ही पण नक्की करून पहा.